धमाल कमाल कुटुंबात तुमचं खूप खूप स्वागत. सध्या मी माझ्या युरोप टूरचे व्लॉग्स इथे अपलोड करत आहे. तर तुम्हाला जर खूप माहिती हवी असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ टाकला की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल. आज आमच्या टूरचा सेकंड डे, तसं तर थर्ड डे, पण आमच्या भटकंतीचा सेकंड डे म्हणता येईल. कालचा टिटलिसचा अनुभव हा अविस्मरणीय होता आणि आज माझा वाढदिवस पण आहे, सो त्यामुळे आम्हाला आजचा दिवस आणखीनच स्पेशल होता आणि आजची जागा पण स्पेशल असणार होती. आणि आज आम्ही चाललोय टॉप ऑफ the Europe ज्याला म्हणता येईल, म्हणजे Jungfrau माउंटन्सला. सृष्टी सौंदर्य बघत आमचा आजचा प्रवास सुरू झाला. इथे या देशाला निसर्गाचं मोठं वरदान लाभलेलं आहे. बघावं तिकडे नुसती हिरवळ, सुंदर सुंदर फुलं.
So what we go to the Interlaken some part
त्याच्यानंतर आज आजचा आमचा नजारा थोडा वेगळा होता. बऱ्याच ठिकाणी एका साईडला माउंटन्स होते तर एका साईडला सुंदर लेक्स आणि त्या लेक्सला वसलेली छोटी छोटी गावं, टुमदार घरं, एकंदरीतच काय
discount if you don't have the card. There they do not give you
बघतच राहावं असा हा सगळा मार्ग होता. आमचा पहिला स्टॉप होता इंटरलाकन. अगदी नावाप्रमाणेच दोन लेक्सच्या मध्ये वसलेलं हे शहर. लेक थुन आणि लेक ब्रेन्स ह्यांच्यामधलं हे अगदी सुंदर असं एक शहर. इकडे आलो आणि इकडची ती अतिशय वेगळ्या अशा सगळ्या शॉप्स, बिल्डिंग्स, म्हणजे असं फेरीटेल सारख्या काय काय इकडे बिल्डिंग्स होत्या. ते बघून इतकं छान वाटलं, इतकं अवाक राहायला झालं. समोरच मोठी मोठी पार्क्स होती, लोक तिकडे वरती पॅराग्लायडिंग करत होती. अतिशय मनमोहक असा हा सगळा नजारा होता. पण आम्हाला इथे वेळ कमी होता, आम्हाला इथे फक्त थर्टी फाय मिनिट्स होते. मग काय, पटकन त्या स्ट्रीटवरनं एक फेरफटका मारला आणि परत आमच्या बसमध्ये येऊन बसलो. Jungfrau माउंटनच्या असंख्य वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या टूर्स आहेत. खरं तर टॉप ऑफ the युरोपची टूर सर्वात बेस्ट आहे, पण ती आम्हाला इथे आल्यानंतर कळलं की आमची जी टूर आहे ती टॉप ऑफ the युरोपची नव्हती. पण नेव्हर माइंड, आम्ही Jungfrau पॅनोरामिक टूर घेतली होती, तर आमच्या ट्रॅव्हल गाईडने ती बुक केली होती. सो आम्ही ठरवलं की आपण इथे पण मस्त एन्जॉय करायचं. आमचा परत प्रवास सुरू झाला आणि मग आम्हाला आमच्या गाईडनी एका रेल्वे स्टेशनला सोडलं, कारण तिथून आम्हाला एक ट्रेन घेऊन Jungfrauला जायचं होतं.
आम्ही इथे लॉटरब्रुनला पोचलो आणि तिकडचं रेल्वे स्टेशन पण इतकं सुंदर होतं. एका साईडला धबधबा होता, एका साईडला डोंगर होते. या तिकडे डोंगरावर शीप ग्रेस करत होती. म्हणजे काय म्हणावं की हे रेल्वे स्टेशन आहे, विश्वासच बसत नव्हता. मग थोडं फोटोशूट केलं, अगदी टिपिकल असतात ना त्यासारखे असे अगदी मस्त फोटो काढले आणि रेल्वेची वाट बघत थांबलो. इथून माउंटन रेल्वे घेऊन आम्हाला पुढे वेनगेन नावाच्या एका गावात जायचं होतं. ही माउंटन रेल्वे इतकी सुंदर आहे, मोठ्या मोठ्या खिडक्या आणि त्या खिडक्यातून तुम्हाला सगळा रूट इतका सुंदर आणि क्लिअर दिसतो. त्या माउंटन रेल्वेची मजाच काही और आहे. आणि मग बोगद्यातून जेव्हा मागचा रेल्वेचा पार्ट जेव्हा पास होतो तेव्हा तर काय वा वा वा, दृश्य इतकं सिनिक होतं की बास. काय कॅमेऱ्यात कॅप्चर करू, काय डोळ्यात भरून घेऊ कळतच नव्हतं. अजय तर एवढे फोटो आणि व्हिडिओज काढत होता की त्याला थांबवायला लागत होता. हळूहळू आम्ही माउंटन रेंजच्या जवळ येऊ लागलो, पर्वत धबधबा मागे आणि खरंच खऱ्या अर्थाने हा रेल्वे सफर अगदी एन्जॉयबल होता.
Also selber ab. तुझे काढ ना.
लॉटरब्रुनरवरून वेनगेन आणि वेनगेनवरून क्लिनशडॅक असं आम्ही स्टेशन्स घेतली आणि पोचलो माउंटन्सच्या चेनच्या अगदी मध्ये. इथे jungfrau आणि इगर यांचा अगदी पॅनोरामिक व्ह्यू आम्हाला मिळत होता. काय कमाल दृश्य होतं, काय कमाल नजारा होता, काय सांगू. स्टेशनला उतरलो, बघतो तर काय, चौहीकडे बर्फाचे माउंटन्स. इतकं इतकं नयनरम्य दृश्य, वाव, जस्ट वाव. आणि मी मी स्वित्झर्लंडमध्ये माझा बर्थडे सेलिब्रेट करत होते ह्याचा आनंद तर इतका होता की काय सांगू. तिकडे खूप सारे कॅफेज आहेत आणि त्या कॅफेजच्या बाहेर बसून बॅकग्राऊंडला माउंटन्स आणि आपल्या हातात गरम गरम कॉफी, कॅपेचिनो, हॉट चॉकलेट, काय मजाच वेगळी. मस्त तिकडे वेळ घालवला. अजयन त्याच्या आवडीचं रेडबुल तिकडे प्यायलं आणि मग साधारण तास एक तास कसा गेला काही कळलंच नाही. आमच्या बकेट लिस्टमधल्या एक एक गोष्टी आम्ही सगळ्यांनीच इथे केल्या होत्या. म्हणजे अजयला बर्फाच्या इथे जाऊन रेडबुल प्यायचं होतं, मला तिकडे हॉट चॉकलेट प्यायचं होतं आणि अनन्याला पण हॉट चॉकलेट प्यायचं होतं. त्यामुळे आम्ही आमच्या ह्या तिन्ही इच्छा पूर्ण झाल्या. खऱ्या अर्थाने आजच्या दिवशी आम्हाला अतिशय छान आणि भारी वाटत होतं.
म्हणलं मग आता खालती उतरावं. खालती उतरताना वेगळी ट्रेन आहे आणि तीच ट्रेन तीच ट्रेन घेऊन आम्ही खालती उतरलो ग्रिंडलवर्ल्ड नावाच्या एका गावात. ह्या गावात पण भरपूर ॲक्टिव्हिटीज आहेत, पण आम्हाला आता भूक लागली होती आणि आम्ही चीज फॉन्ड्यू खायचं असं आज ठरवलं होतं माझ्या बर्थडेच्या निमित्ताने. आम्हाला तिकडे एक सुंदरसा कॅफे मिळाला. त्या कॅफेत बसून चीज फॉन्ड्यू एन्जॉय केलं. या चीज फॉन्ड्यू बरोबर ब्रेडचे पीसेस, नंतर वेगळे वेगळे बॉइल्ड व्हेजिटेबल्स, असं सगळं कॉम्बो असतो.
Mm. Amazing. Yes.
त्याच्यानंतर ग्रिंडलवाल्डचा एक फेरफटका मारला. भरपूर शॉपिंग कॉम्प्लेक्सेस होते इथे. एकदम टिपिकल टुरिस्ट सिटी होती. आणि मग आम्हाला आमच्या गाईडनी एका रिसॉर्टच्या इथे येऊन थांबायला सांगितलं होतं. तिकडे येऊन थांबलो. बस आली. इथून जायचं तर इच्छा होत नव्हती, पाय निघत नव्हता, पण नाईलाज असतो काय, निघायलाच लागतं. मग ग्रिंडलवाल्डला आणि आजूबाजूच्या माउंटन्सना बाय बाय करून बसमध्ये बसलो. खूप थकलो होतो संध्याकाळी, पण अजय म्हणला होता आज आपण कुठल्याही परिस्थितीत तुला आवडेल तसं जेवण करायचं. मग आमच्या नेहमीच्या झुरिक एच बीच्या स्टॉपला उतरलो. तिकडून चालत चालत आमच्या रिसॉर्टच्या दिशेने जायला लागलो. पहिल्यांदी आम्ही मिग्रोजमधून चीज बॉल्स घेतले, त्याच्याबरोबर व्हेज स्प्रिंग रोल्स घेतले. मग पुढे आम्हाला एक बांगलादेशी रेस्टॉरंट दिसलं. रेस्टॉरंट म्हणण्यापेक्षा टेकअवे म्हणता येईल. मग तिकडून आम्ही चिकन करी, दाल आणि राईस घेतला. आणि मग डेझर्टला कूपमधनं आमचं फेवरेट केक. अशा रीतीने माझा हा अविस्मरणीय बर्थडे मला अगदी असं स्वप्नासारखा वाटत असेल तरी पण तो सत्यात आम्ही सेलिब्रेट केला होता.